उत्तर हा मराठी सिनेमा बॉक्स ऑफिसवर चांगलाच धुमाकूळ घालत आहे आणि कलाकारांचे सर्वत्र कौतुक पण होत आहे. तर चला जाणून घेऊया या सिनेमाची कथा काय आहे ते. तर उत्तर या मराठी चित्रपटाची कथा एका आई रेणुका शहाणे आणि तिच्या तरुण मुलाच्या अभिनय बेर्डे नात्याभोवती फिरते, जिथे आधुनिक काळात तंत्रज्ञान, AI आणि पिढ्यांमधील अंतर यामुळे त्यांच्यातील संवाद तुटतो आणि आईच्या भावना, प्रेम व त्याग मुलगा समजू शकत नाही, ज्यामुळे त्यांच्या नात्यात एक भावनिक दरी निर्माण होते. चित्रपट या नात्यातील गुंतागुंत आणि समज गैरसमज नैसर्गिकपणे उलगडतो. चित्रपटाचा केंद्रबिंदू म्हणजे आई आणि मुलाचे बदलते नाते, जिथे आईचा मुलावरचा अधिकार आणि प्रेम एकाकीपणाकडे झुकते, तर मुलाला स्वातंत्र्याची गरज वाटते. यात आधुनिक तंत्रज्ञान, विशेषतः AI, मुलाच्या आयुष्यात कशी महत्त्वाची ठरते आणि आईच्या भावनांकडे दुर्लक्ष करण्यास कसे कारणीभूत ठरते हे दाखविले आहे. मुलगा आपल्या आईच्या काळजीला त्रास समजतो आणि तिला एकटेपणा जाणवतो, तर आई आपल्या मुलाच्या आयुष्यात स्वतःला हरवल्यासारखे अनुभवते. दिग्दर्शक क्षितिज पटवर्धन यांनी ही कथा खूप नैसर्गिक पद्धतीने मांडली आहे, ज्यामुळे प्रेक्षकांना ती आपलीशी वाटते. थोडक्यात काय, तर उत्तर हा आई आणि मुलाच्या नात्यातील भावनिक गुंतागुंत आणि आजच्या पिढीतील संघर्षावर आधारित एक हृदयस्पर्शी चित्रपट आहे.